नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमीची पूजा कशी करावी याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. नागपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पूजेला सुरुवात करावी. चौरंगावर किंवा भिंतीवर नागाचं चित्र काढावं. शक्य असल्यास मातीचा नाग आणून त्याची पूजा करावी. नागाला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवावा. दही, दुर्वा, गंध, अक्षदा, फुलं अर्पण करून त्याची पूजा करावी. पूजेवेळी नागदेवतेचा मंत्रोच्चार करावा. नागदेवतेची पूजा केल्यास कालसर्प दोषाचा प्रभाव दूर होतो असं भविष्य पुराणात सांगितल्याची आख्यायिका आहे. सर्पभय मुक्तीसाठी नागपंचमीला घराच्या मुख्य दरवाजावर गाईच्या शेणानं नागाची मूर्ती तयार करून त्यावर दुर्वा आणि शेंदूर लावावा. या दिवशी काहीही चिरू कापू नये, तळू नये, चुलीवर गॅस तवा ठेवून काही भाजू नये, कोणाची हिंसा देखील करू नये. दिंड, पातोळ्या, मोदक असे उकडून केलेले पदार्थ करावेत अशी ही आख्यायिका आहे. नागपंचमीच्या दिवशी काय करावं? नागपंचमीच्या दिवशी उपवास करावा. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू केतू भारी आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची आवर्जून पूजा करा. नागदेवतेला दूध, मिठाई आणि फुलं अर्पण करा. लक्षात ठेवा की नागदेवतेला कधीही पितळेच्या भांड्यातून दूध देऊ नये, यासाठी तांब्याचंच भांडं वापरावं. दिंड, पातोळ्या, मोदक असे उकडून केलेले पदार्थ करावेत. नागपंचमीच्या दिवशी काय करू नये? नागपंचमीच्या दिवशी तव्यावर पोळी भाजू नये, कारण तवा हा नागाचा फणा मानला जातो. नागपंचमीचा सण नागदेवतेची पूजा करण्यासाठीच आहे. जिवंत सापाला कधीही दूध देऊ नका. शेतात नांगरणी, जमीन खोदणं अशी कामं करू नका. याशिवाय सुई धागा वापरणं देखील अशुभ मानलं जातं. तसेच वृक्षतोड देखील करू नका. या दिवशी काहीही चिरू कापू नये, तळू नये, चुलीवर गॅस तवा ठेवून काहीही भाजू नये. भारतीय संस्कृतीत केली जाते प्राण्यांची पूजा. भारतीय देवी देवतांची नावं अनेकदा प्राण्यांशी जोडलेली असतात. त्याचे नाव अनेक देवी देवतांचे वाहक म्हणून संबंधित आहे. इथे निसर्ग आणि प्राणी या दोघांची पूजा करणं हे हिंदू परंपरेचं वैशिष्ट्य आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत सर्वांवर प्रेम करायला शिकवलं जातं. नाग हा रानात शेतात राहणारा प्राणी आहे. पावसाळ्यात त्याच्या बिळी पाण्याने भरून जाते, म्हणून तो गावात घरात येतो. घरात तो अतिथी म्हणून येतो, त्यामुळे त्याचं पूजन करावं. नागाला शेतात राहायला आवडते, त्याला सुगंध सा आवडतो, तो फुलाला जवळ करतो. नागांचा आणखी एक गुण म्हणजे तो शेताची राखण करतो. उंदीर घूस शेतात येऊ देत नाही याची देखील नाग शक्यतेवर लक्ष ठेवतो. तो शेतकऱ्याचा मित्र.